चांगली लगातार ये तो जाती है।
भाई लोग
की धावसंख्या महिला वर्ग.
मिलेगा, लेकिन मिलेगा.
आगमन झाले, स्वागत आणि
गणपती सणाला.
देवा बसला माझा म्हातारा.
आम्हाला वाटतंय एकच वादा आमचा निलेश दादा, एकच वादा आमचा निलेश दादा.
आज सनी संतेंचा आपल्याला ऐकायला मिळाला. आज खऱ्या अर्थाचं मॅचच्या दिशेने आपण जाणार आहोत. ती विरुद्ध श्री विनंती असणार आहे की थोडी मॅच थांबवायची आहे आपण.
त्यांचा आभार आहे, त्यांनी मला एक दुसरी गाडी दिलेली आहे. अपंगाचा माझे माझे केले पण साईनाथ भाऊ पवार यांची मी कधी, चौधरी साहेबांची पण मी कधी उपकार विसरू शकत नाही. जे माझ्यावर केलं आहे प्रेमात, त्यांच्या प्रेमाने ती केलं आहे, ते मी कधी विसरू शकत नाही. साईनाथ भाऊ पवार तसेच निलेश चौधरी साहेब यांनी माझ्यावर अपार प्रेम केलेलं आहे, ते प्रेम मी कधी विसरू शकत नाही. ते गाडीची गोष्ट काय, साहेब मला बोलले तुम्हाला देईन म्हणजे देईन, त्यांना वेळ झाला, त्याच्या मला काही नाही, पण आज त्यांनी दिली मला. आज ती 2000ची असं 5000ची 50,000, तर साहेबांनी मला दिली आहे गिफ्ट. त्या गोष्टीचं मला अभिमान आहे साहेबांचा पण. आणि साईनाथ भाऊ पवार यांचं तर मी एकदमच एकदम खास आहे एकदम.